समर्थ रामदास स्वामी म्हणतात, सदा सेवी आरण्य तारुण्य काळी, मिळे ना कदा कल्पनेचे निमेळी, चळे ना मनी निश्चयो दृढ ज्याचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. ह्या जगात घेतलेली सगळी देणी कदाचित आपल्याला परतफेड त्यांची करताही येईल, पण आपण घेतलेल्या श्वासांचं काय? त्याची परतफेड आपण कुणाला करणार? ते ज्यांच्या जीवे आहेत त्या वृक्षांचं, वनांचं काय करतो आपण?
आका तुम्ही होते तरी कुठं? आमच्या इथं रात्री किती मोठी चर्चा, बा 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 बा. तो नाशिकला कुंभमेळ्यात आखाडा लागल तेव्हा लागल, आमच्या अंगणात आखाडा लागला रात्री. मग आमच्या वलीच्या अख्ख्या बाया चालल्यात कुंभमेळ्याला. हे पण मला बोलत होतं आपण पण जाऊ, म्हणलं पहा तिथंच मी तुम्ही जा बोलले, मी नाही याची नुसती आबाल करून घ्यायला. दोन बायाही जरी त्या नदीच्या एका बोक्षीवर कपडे धुतलं ना तर तिथं पाणी भरण्यासारखं राहते आका त्या पाणी नाही का नाही. आज तिथं लाखो लोक येऊन जर त्या नदीमध्ये आंघोळ करणार असतील तर त्या राहील का पाणी? त्या एवढ्या लोक आंघोळ धुतलं तिथं पाणी चांगलं राहील ना, ते शुद्ध राहणार. डोकामच घेते धर्म उड्या ना, धर्म डोका आपटते, पण आपली विवेक ना आपली बुद्धी तिने आपल्याला साथ दे. मला तर काही पटच नाही ना. जेव्हापासून ते सांगलं ना या कुंभमेळ्याच्या बाई नाशिकला झाडा तोडणार तेव्हापासून डोकात उठले. सांगत जेव्हा आपण देव नव्हतं आपलं या कुण्याराचं ठरवून दिलं ना, त्याच्या आधी आपली लोक भारतातली लोक झाडांचीच पूजा करीत, निसर्ग पूजक होती बोलत ती. ही निसर्ग पूजक आहेत, पूजक असं काही मुडकी उडवतात का बरं ज्या त्याच्या अधिष्ठानाची नाही ना. झाडं तुमचे ह्या आहेत ना, तुम्ही त्यांची काजली घ्यायची का त्यांना बरं तोडायची बरं सांगा. ही झाडं तोडून ना तिथं मध्ये आखाडा लावायचा आणि तिथं ते साधू संत बोलवायचं ना, मग संस्कृतीचं रक्षण करायचं घ्या. मग भारत देश लय मोठा, मग इथं जास्तच ते झाडं तोडायला लावलेत. मग सांगा मला तुम्ही, ते तुकाराम महाराज काही येरं होतं का बरं? ते सांगून काय गेलं का वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे न पक्षी सुस्वरे आलविती. म्हणजे ते बोलतायत का, ते असं नाही बोललं का वृक्षवल्ली आहे माझा बहीण आहे का भावे, सोयरा बोलले त्याला. सोयरा म्हणजे का जो खरीच सोय लावतो आपली नाही का, सोयरा म्हणजे खरीच सोय लावतो. मग ही झाडं झुडपं याय नाही सोय लावली, मग कोणी लावली? आज श्वासोश्वास आपण घेतो तो जर थांबला तर आपण जर समजा ह्या जगातले आपलं सगळं जर मरण होतंय तर मग तो नाही. विचार करा, राम पण वनवासाला इथल्या तिथल्या अरण्यात नव्हता गेला, पहिले तो नाशिकच्या पंचवटीलाच गेलता. तो जर पैर असेल ना कुठून खरीच श्रीरामा तू पैर बा. काय लोक दशा झालेले ना, आज त्यांनी 14 वर्ष तिथं काढलं तेव्हा का तिथं काय हॉस्पिटल होती का बरं? नसतील ना. मग त्यांनी 14 वर्ष काढलं का त्याला काय कधी तापथंडी आलीच नसेल रामाला, आली असेल का नाही? मग त्याच्यात पण त्याही 14 वर्ष तिघाही पण काढली म्हणजे तिथं काहीतरी औषधी पण असतील का नाही, वनस्पती का नसतील? हे कधी कळलं या परजेला खरीच बाबा. नाही इथं उड्या घ्यात चालल्यात ते नाशिकला कमाई करा. तर कथा अशी करून ठेवली बोलत का ह्या समुद्राचा मंथन झाला तर काय नुसतं देवच नव्हतं गेलं त्याचा मंथन करायला, त्या दानव पण गेलतं. तर त्यांना त्या समुद्र मंथनात भेटला अमृताचा घरा. तर तो घरा या दानवांच्या पासून वाचवायला त्याही काय केला, वाचवायला जसं निघलं ना तसं तर त्या जिथून जिथून नद्या आल्या त्या नद्या पार करता करता त्या देवांच्या कुंच त्या पाणी काय होतं त्या घरातलं त्या तिथं सांडला. तर जिथं जिथं बोलत ते सांडले तिथं त्या चार ठिकाणी हे कुंभमेळा भरतात. म्हणजे प्रयागराजला तिथं त्या तीन नद्यांचा संगम आहे, तिथं आपल्या संगमावर कसा तीन नद्या भेटतात, कालू, शाईना, डोईफोडी, तशा तिथं पण नाहीत, यमुना, गंगा, सरस्वती अशा काही त्या आहेत. तर त्याच्या त्या संगमावर एक तो कुंभमेळा भरतो, परत हरिद्वारला भरतो, जिथं चांगली चांगली लोकं पण त्यांच्या काही कारवाई करायचे असेल ते करतात ना. एक उज्जैनला तिथं पण शिप्रा नदी आहे तिथं भरतो ना. परत ह्या नाशिकला गोदावरीजवळ. मग आता तुम्हाला इथून लोक ह्या संसाराला कंटाळून ना देवाधर्माला त्याचा खरीच त्यांना काय सुचली बुद्धी. तर गौतम बुद्ध सकट जे सगळी चांगलं ज्ञानी होतं ते कुठे गेलतं, अरण्यात गेलतं. आता हे एकांचं ज्ञानी आणायचे ना त्यांना झाडा तोडून टाकायचे आहेत ना, तिथं त्यांना त्यांचा आकार लावायचे. म्हणजे ह्यो धर्म चालले तरी कुठं, ह्यो धर्म आहे. मग ह्यो असा धर्म आहे का मला तर नाही वाटत. आता आपण ह्या आळंदीला निघत लोक जाऊन आली, हां कला गेली ती देवला पण गेली, आळंदीला गेली तर देवला पण गेली. देऊत राहणाऱ्या ना त्या डोंगरावर जाणाऱ्या त्या तुकाराम महाराजांना त्याही धर्म जाणला ना, त्याही काय लिहून ठेवले.